महाराष्ट्रामध्ये असलेल्या सर्व प्रकारच्या इंग्रजी माध्यमाच्या ज्या शाळा आहेत, या इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिलीपासून मराठी हे कंपल्सरी नाही. खरं तर प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या ठिकाणच्या प्रत्येक शाळेत त्या त्या राज्याची भाषा ही त्यांना तिकडे शाळेमध्ये कंपल्सरी आहे. हे फक्त महाराष्ट्र हा अपवाद कसा ठरू शकतो या सगळ्या गोष्टीला? आणि म्हणून महाराष्ट्रामधल्या जेवढ्या इंग्रजी माध्यमाच्या जेवढ्या शाळा आहेत त्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांना त्यांनी इंग्रजी, त्यांनी जर्मन शिकवावं, त्यांनी फ्रेंच शिकवावं, त्यांनी अजून काही कोणत्या भाषा शिकवाव्यात, पण त्याला मराठी हा पर्याय असू शकणार नाही. मराठी ही कंपल्सरीच तिथे भाषा असली पाहिजे पहिलीपासून. आणि त्याच्यासाठी म्हणून पक्षातर्फे मी एक पत्र आत्ता तयार केलेलं आहे, जे पुढच्या आठवड्याभरात महाराष्ट्रामधल्या सर्व इंग्रजी शाळांना ते पत्र पोहोचेल. खास करून मी ते पत्र मराठीमध्येच छापलेलं आहे, कारण त्याची सुरुवात ही त्यांचे जे कोणी प्रिन्सिपल आणि जे कोणी असतील त्यांच्यापासूनच ही सुरुवात व्हावी याच्यासाठी म्हणून मी मराठीमध्येच हे पत्र छापलेलं आहे. मुंबईसहित सर्व महाराष्ट्रामध्ये खाजगी शाळा चालवणाऱ्या सर्व संस्था चालकांना माझा प्रेमाचा जय महाराष्ट्र. माझं हे पत्र खरं तर आपल्याला नीट कळावं म्हणून मी मराठीत लिहित आहे, कारण मी जो विषय आपल्याला लिहिणार आहे त्याची सुरुवात आपणापासूनच व्हायला हवी. खरं तर देणार ना कॉपी? आपली शाळा महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्र राज्याची राजभाषा ही मराठी आहे. आपल्या शाळेमध्ये अनिवार्य विषय म्हणून पहिली ते दहावी किंवा समकक्ष ग्रेडनुसार मराठी भाषा जर शिकवली जात असेल तर सर्वप्रथम मी आपले अभिनंदन करतो. पण जर आपल्याला शाळेमध्ये मराठी विषय अनिवार्य पहिली ते दहावी नसेल किंवा अधिक वाईट म्हणजे बिलकुल शिकवला जात नसेल तर ते अत्यंत गंभीर आणि महाराष्ट्र विरोधी आहे. कदाचित आजवर या गोष्टीची आपल्याला कोणी कल्पना दिली नसेल, म्हणूनच मी आपणास या गोष्टीची कल्पना देऊ इच्छितो की महाराष्ट्राच्या भूमीवर जे जे काही उभं राहतं त्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या वाटेला आलेली नैसर्गिक साधनसंपत्ती खर्च होते. आपल्या संस्थेला मिळणारी वीज, पाणी व इतर संसाधनं ही महाराष्ट्र राज्याच्या वाटेला आलेल्या हिश्श्याचा भाग आहे. अशा वेळी आपली संस्था महाराष्ट्राच्या राजभाषेला म्हणजे मराठीला अभ्यासक्रमात अनिवार्य न करता जर अभ्यासक्रम चालवत असेल तर मला त्याविरुद्ध उग्र आंदोलन उभं करावं लागेल. ज्या राज्याची राजभाषा पहिलीपासून अनिवार्य म्हणून ज्या शिक्षण संस्थेत शिकवली जात नाही त्या संस्थेला त्या राज्याकडून वीज, पाणी, जमीन व इतर नैसर्गिक संसाधनं प्राप्त करण्याचा कोणताही अधिकार प्राप्त होत नाही.
आपली शाळा CBSE, ICSE किंवा IGCSE वगैरे कुठल्याही राष्ट्रीय वा आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रमाशी संबंधित असेल तरीही आपण मराठी भाषा महाराष्ट्रात शिक्षणक्रमात अनिवार्य करण्याचा अपवाद ठरत नाही. मग आपण आपल्या शाळेत फ्रेंच शिकवा, जर्मन शिकवा, इंग्रजी अनिवार्य करा, परंतु मराठी भाषेला आपणाला पर्याय देता येणार नाही. मराठी न शिकणाऱ्या व न शिकवणाऱ्या पिढ्या निर्माण करण्याचं पाप महाराष्ट्र राज्य यापुढे सहन करणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या प्रकारचा महाराष्ट्रद्रोह खपवून घेणार नाही. मग आपण जगातल्या कुठल्याही शाळेची शाखा महाराष्ट्रात आणलेली असेल किंवा त्याचा इतर अभ्यासक्रम कितीही वैशिष्ट्यपूर्ण असेल, मला वाटतं आपल्या वैशिष्ट्यपूर्ण अभ्यासक्रमात आमची महाराष्ट्राची राजभाषा मराठी समाविष्ट केल्याने काही फार बोजा आपल्या संस्थेवर पडणार नाही. शिवाय मराठीला ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा विरोध वगैरे असेल त्यांची यादी आमच्याकडे आपण पाठवू शकता. म्हणजे महाराष्ट्रात नेमके महाराष्ट्रद्रोही, मराठीद्रोही किती राहतात हे सुद्धा आम्हाला कळेल. आपण विद्यादानासारख्या पवित्र कामात गुंतलेले असल्याने हे पत्र मी आपणास अत्यंत सौम्य भाषेत लिहित आहे. वास्तवात याबाबतच्या समस्त मराठी बांधवांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. त्या आपल्यापर्यंत त्या स्वरूपातच पोचवाव्या लागू नयेत हीच सदिच्छा. आशा आहे की आपल्या संस्थेच्या सर्व प्रकारच्या सर्व शाळांमध्ये मराठी भाषा पहिली ते दहावी समकक्ष ग्रेडनुसार अनिवार्य करण्याचे पाऊल आपण तात्काळ उचलाल. अन्यथा लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेना खास मराठी पद्धतीने आपल्याशी संपर्क करेल. आपला नम्र Raj Thackeray.